धनु बोल काहीतरी. इकडे बहीण आहे, ती पापड भाजते.
माझ्याकडनं सगळ्यांका दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
मंडळाची देवी. नमस्कार मंडळी, माझं नाव सूरज आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Kokancho Vlogger आपल्या चॅनलवर. तर आज आहे दसरो आणि दसऱ्यानिमित्त आपल्याकडे जेवण बनत आहे, वडे वगैरे सगळा बनवतात. तर त्या सगळं दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर इकडे आता आई आणि वडे करतात, वडे पापड. इकडे पप्पा नैवेद्य बनवतात देवीच्या तिकडे दाखवूक.
ही बघा डाळ. ठीक आहे.
आणि ही आपली दसऱ्याची पूजा केलेली आहे पूर्ण हत्यारांची. अशा प्रकारे आपली पूर्ण तयारी चालू आहे.
दरवाजा दाखव, दरवाजा नवे बांधलेले.
आणि इकडे बहीण आहे, ती पापड भाजते. नैवेद्य घेऊन आपण देवीच्या इथे जातोय. तिकडे नैवेद्य दाखवायचं आहे. आपल्या इथे मंडळाची देवी आहे तिकडे. आता आम्ही जात आहो नैवेद्य दाखवू देवीच्या तिकडे. इकडे पप्पा नैवेद्य दाखवतात. आपल्या मंडळाची देवी. नैवेद्य आता यांका खाऊक दिला, पोरा होती यांका. परत जातोय आपण आता घरी नैवेद्य दाखवून. घरी गेल्यावर बघू.
ही आणि ही पण पाव पण.
आता इकडे पप्पा नैवेद्य आणि वाडी काढतातच. तर नैवेद्य दाखवून झालो की जेवायचा. तुमका व्हिडिओ कसं वाटतंय तो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. नैवेद्य तर वाढून झालो हा. आपल्यासोबत आई आहे, तिका काय म्हणून काय विचारूया आपण.
माझ्याकडनं सगळ्यांका दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ असाच सगळ्यांनी व्हिडिओ बघा आणि सपोर्ट करा. धन्यवाद.
धन्यवाद. तर संध्याकाळी आपल्याकडे देवीचं विसर्जन पण आता आपण तुमका दाखवतलंय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तिकडे जेवक सुरुवात झाली आहे. बहीण आणि पप्पा जेवतातच, आपण पण जेवूया आता. आपल्याकडे आज वडे, पापड, खीर, छोल्याची भाजी आणि भात डाळा. तर जेवूया आणि नंतर व्हिडिओ चालू करूया.
कशा पालक.
तर आपला जेवण आता झालेला आहे आणि एक तुमका सांगूच आहे, म्हणजे आपल्या चॅनलला आपण पारंपरिक लोककला ही सिरीज काढली आहे. त्याच्यामध्ये आपण डबलबारी किंवा अजून काय ना काही जे कार्यक्रम असतील त्याचे व्हिडिओ टाकणार आहोत. तर ते व्हिडिओ नक्की चेकआउट करा आणि व्हिडिओ त्या लाईक आणि शेअर आणि कमेंट पण नक्की करा. धनु बोल काहीतरी, अजून बोल.
हे पेपर आहे.
काय?
हे पेपर ना.
नाव हा बोल बाबू, बोल. मी तुला लाडू देणार नंतर तिकडनं, ते पाठवणार ते बघून.
बोल.
बोल बोल बोल.
तर मंडळी, माझ्या हातात होत आता ही दसऱ्यात सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे सोन्याची पानं दसऱ्यात लागणारी. तर ही आपल्या गावात तर लगेच मिळतात, पण इकडे शोधूक लय टाइम लागलो, पण मिळाली फायनली. तर मंडळी, आता वाजले दुपारचे 2:45 आणि मी आता जातोय देवीच्या विसर्जनाक. जसा मगाशी बोललेला संध्याकाळी विसर्जन होतं, म्हणजे आता निघतोय आणि तिकडे मंडपात आता आरती होत आणि नंतर तिकडनं देवी विसर्जन करून निघतील. तर जाऊया तिकडे.
आता कोण येत नाही हो, पहिले गाड्या बिड्या इथं धुवायला आणत होती लोक माहिती. हे भाई ढगळ स्लिप करताय आरामातून या. पडलं, जाऊ दे चला.
त्रिशूल विसर्जन करणार आहेत का? काका, तांब्या तेवढा घ्या, बुडून घ्या, त्याचं काढा ते सर्व, ते असंच टाका परडी. मला नाही माहिती ते काय करेल. अरे क्रॉस कर, क्रॉस कर.
पाणी भरलं पाहिजे त्याच्यात.
आमिर साहेब, क्रॉस करा.
येड्या लोक रे दोघं पण.
येड्यात. मी मला ते सर्दी बिर्दी झाली म्हणून मी पाण्यात उतरत नाही.
म्हणून मी उतरत नाही आणि आपला अंदाज.